प्रधानमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांना आश्वासन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 8 आणि 9 ऑक्टोबरला राज्याच्या दौऱ्यावर. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा. लडाखमध्ये झालेल्या हिंसक आंदोलनाप्रकरणी सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि श्रीलंका यांच्यात सुपर फोर फेरीतला अखेरचा सामना. नाणेफेक जिंकून श्रीलंकेचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. MAHARSHTRAतल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, असं आश्वासन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची आज नवी दिल्ली इथे भेट घेतली. राज्यातल्या अतिवृष्टी, पूरस्थिती आणि त्यातून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची माहिती त्यांनी यावेळी प्रधानमंत्र्यांना दिली. त्यावेळी प्रधानमंत्र्यांनी हे आश्वासन दिल्याचं फडणवीस यांनी माध्यमांना सांगितलं.
त्यांना एकूण MAHARSHTRAतल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे.
गडचिरोली इथं पोलाद सिटीत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत असून हा एक आकांक्षित जिल्हा आहे. MAHARASHTRA राज्य मायनिंग कॉर्पोरेशनला एरिया लिमिटमध्ये सवलत मिळावी, अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी मोदी यांच्याकडे केली आहे. राज्यात 10 शस्त्रास्त्र निर्मिती कारखाने आहेत. भारताला लागणाऱ्या एकूण शस्त्र आणि दारुगोळ्यापैकी 30% उत्पादन MAHARSHTRAत होतं. पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, वर्धा, नागपूर, सावनेर आणि नाशिक, धुळे या तिन्ही कॉरिडॉरच्या माध्यमातून मोठी गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती होईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. नवी MUMBAI विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याचा प्रस्तावाची माहिती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 8 आणि 9 ऑक्टोबर रोजी फिनटेक परिषदेसाठी MUMBAIत येणार असून नवी MUMBAI विमानतळ आणि मेट्रो 3 या प्रकल्पांचा प्रारंभ करतील. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज दूरस्थ पद्धतीनं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला. 2,70,000 महिला शेतकऱ्यांसह 27 लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण 540 कोटींहून अधिक रुपये हस्तांतरित करण्यात आले आहेत, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्र्यांनी दिली. पूर आणि भूस्खलनाचा मोठा फटका बसलेल्या हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमधील शेतकऱ्यांना हा हप्ता प्राधान्याने देण्यात आला आहे.
फेब्रुवारी 2019मध्ये ही योजना सुरू झाल्यापासून या तिन्ही राज्यांना 13,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी वितरित केला आहे, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं सांगितलं. दरम्यान केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीत रशियाचे उपपंतप्रधान दिमित्री पात्रुशेव यांची भेट घेत कृषी आणि अन्न सुरक्षा क्षेत्रात परस्पर सहकार्यावर चर्चा केली. सेवा आणि सुशासन या मंत्राच्या आधारे वाटचाल करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी सेवा पर्वच्या या विशेष मालिकेअंतर्गत आज अंतराळ क्षेत्राला अभूतपूर्व उंचीवर नेण्यासाठी केलेले प्रयत्न जाणून घेऊया.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताने अंतराळ क्षेत्रात एकामागून एक टप्पे गाठले आहेत. हाफ क्रायोजेनिक इंजिन आणि इलेक्ट्रिक प्रॉपल्शनमुळे अंतराळ तंत्रज्ञान क्षेत्रात प्रगती झाली आहे. भारताने काही काळापूर्वी अंतराळात डॉकिंग अर्थात उपग्रह जोडणी आणि अनडॉकिंग म्हणजेच उपग्रहांचं विलगीकरण यशस्वीरित्या पूर्ण केलं. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचा अंतराळातला यशस्वी प्रवास हे भारताच्या पहिल्या मानवसहित अंतराळ मोहिमेच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल आहे. 2035 पर्यंत अंतराळ स्थानक उभारण्याचीही योजना आहे. पायाभूत सुविधा नियोजनात उपग्रह आधारित कृषी क्षेत्राला सहाय्य करणं, मच्छीमारांची सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन अशा क्षेत्रात भारताने प्रगतीचे नवे टप्पे गाठले आहेत.
MAHARASHTRA राज्य लोकसेवा आयोगाची येत्या रविवारी होणारी नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा पुढे ढकलण्यात आली असून ती आता येत्या 9 नोव्हेंबरला होईल. राज्यातल्या अनेक भागात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून येत्या 2 दिवसात पुन्हा अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिला असल्यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी शासनाकडे होत होती. त्यानुसार राज्य सरकारनं आयोगाला विनंती केल्यामुळे हा बदल झाला आहे. 9 नोव्हेंबरला गट ब अ राजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा नियोजित होती. ती या बदलामुळे पुढे ढकलली असून त्याची सुधारित तारीख नंतर जाहीर करू, असं लोकसेवा आयोगाच्या पत्रकात म्हटलं आहे. आगामी काळात तंत्रज्ञान सार्वभौमत्वावरून भूराजकीय सार्वभौमत्वाची निश्चिती होणार असल्याचं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या 84व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. गेल्या 11 वर्षात भारत तंत्रज्ञानाधारित देश बदल राष्ट्र बनला असल्याचंही त्यांनी म्हटलं. या बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लडाखमध्ये झालेल्या हिंसाचार प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक केली गेली आहे. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा दिला जावा या मागणीसाठी वांगचूक हे उपोषणाला बसले होते. त्यांनी आंदोलनकर्त्यांना चिथावणी दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणात आतापर्यंत 50पेक्षा जास्त जणांना ताब्यात घेतलं आहे. दरम्यान सुरक्षेची उपाययोजना म्हणून वांगचूक यांच्या अटकेनंतर लेहमधील मोबाईल इंटरनेट सेवा बंद केली आहे, तर ब्रॉडबँड इंटरनेटचा वेगही कमी केला आहे. कारगिलसह इतर शहरांमध्येही जमावबंदी लागू केली आहे. देशभरातल्या सर्व शिक्षण मंडळांचा इयत्ता 10वी आणि 12वीचा अभ्यासक्रम समान पातळीचा असावा याची सुनिश्चिती करण्याची जबाबदारी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद अर्थात NCERTवर सोपवली आहे. या संदर्भातली अधिसूचना मंत्रालयानं आज जारी केली. उच्च शिक्षण संस्थांमधला विद्यार्थ्यांच्या प्रवेशासोबतच केंद्र आणि राज्य सरकारे तसंच केंद्रशासित प्रदेशांमधील रोजगारासाठी समतुल्यता असावी यासाठी असा प्रयत्न केला जात असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत स्थापन केलेल्या राष्ट्रीय मूल्यांकन केंद्राच्या माध्यमातून राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद ही जबाबदारी पार पाडेल. केंद्र सरकारनं अलीकडेच वस्तू आणि सेवा करात केलेल्या सुधारणा म्हणजे भारताच्या अप्रत्यक्ष करव्यवस्थेच्या सुलभीकरणाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल ठरले आहेत. आजच्या भागात ऐकूया सर्वसामान्यांना उपयुक्त ठरणाऱ्या विविध साहित्यावरच्या GST करांविषयी.
केंद्र सरकारने विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणाऱ्या विविध स्टेशनरी साहित्यावरचा जीएसटी कमी केल्यानं आता सामान्यांवरचा शैक्षणिक खर्च कमी व्हायला मदत होणार आहे. या सुधारणांतर्गत वह्या, आलेखवही, गिरमीट, पेन्सिल अशा विविध वस्तू पूर्णपणे करमुक्त केल्या आहेत. त्यामुळे हे साहित्य अधिक परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध होणार आहे. तसंच 2,500 रुपयांपेक्षा कमी विक्री मूल्य असलेल्या पादत्राणांवरच्या जीएसटीतही कपात करण्यात आली आहे. यासोबत लाकूड, दगड, धातूंपासून बनवलेल्या वस्तूंवरही करांचा दर 5% कमी केला आहे.
आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर 4 फेरीतला अखेरचा सामना भारत आणि श्रीलंका यांच्यात सुरू आहे. या सामन्यात श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 2 षटकात बिनबाद 15 धावा झाल्या होत्या. दरम्यान भारत आणि पाकिस्ताननं स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला असून विजेतेपदासाठीची अंतिम लढत येत्या रविवारी होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकार राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांना आश्वासन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 8 आणि 9 ऑक्टोबरला राज्याच्या दौऱ्यावर. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा. लडाखमध्ये झालेल्या हिंसक आंदोलनाप्रकरणी सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि श्रीलंका यांच्यात सुपर फोर फेरीतला अखेरचा सामना. नाणेफेक जिंकून श्रीलंकेचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
Trouble to win and reach the finals. And a couple of their exploits I will tell you as we go along, because one of them happened many, many, many years ago. So India has got to be thinking mostly about their fielding. I think their batting is under control, their bowling with Kuldeep Yadav, who's been the highest wicket taker in the tournament with 12 wickets. But that's the whole point. When it comes to the crunch, remember, T20 game is a one-off game. Anything can happen. You can win all the games till then, and then that final is where you've really got to hold your nerve. So 22 for 1, and therefore this game is important in the context of how India play this and go into the final.
और अब तीसरे ओवर की शुरुआत, पहली गेंद पैड पर, और इस गेंद को खेलना जरूर चाहते थे, पूरी तरह से बल्ले पर गेंद आई नहीं। अंपायर के इशारे का इंतजार करना होगा। हालांकि भागकर दोनों बल्लेबाजों ने एक रन जरूर पूरा किया है, लेकिन देखना होगा कि गेंद बल्ले पर टकराई थी या पैड पर।
I think it was on the pad, but I haven't really seen. As you can see, a replay of Shubman Gill's dismissal, and the ball turned into him, got the inside of the bat. The bat turned slightly in his hands, and that's why the ball popped into the air. But whatever it is, don't take away from the catch. It was a superb catch.
23 run Bharat का स्कोर, एक विकेट के नुकसान पर तीसरा ओवर चल रहा है। अभिषेक शर्मा 15 पर, 9 गेंदों में ये 15 रन अभी तक उन्होंने बनाए हैं। दूसरी तरफ कप्तान सूर्य कुमार यादव जो इस समय स्ट्राइक पर हैं, एक गेंद में एक रन बनाकर खेल रहे हैं। और थुसारा की अगर गेंदबाजी की बात करें, बेहतरीन गेंदबाजी अभी तक उन्होंने की है। उनकी गेंदें हवा में स्विंग हो रही हैं और भारतीय बल्लेबाजों को थोड़ी परेशानी हो रही है उनके खिलाफ। अभी तक 1.1 ओवर में 8 रन दिए। इस बार फुल टॉस गेंद सीधे बल्ले से सामने की तरफ खेला, फायदा नहीं उठा सके सूर्य कुमार यादव। पूरा मौका था उनके पास, गेंद को जहां भी चाहते खेल सकते थे, लेकिन सिर्फ सामने की तरफ मिड ऑन पर ढकेला गेंद को, कोई रन नहीं मिला। इस तरह से यह मुकाबला दिलचस्प दोनों टीमों के लिए। अगर श्रीलंका की टीम की बात करें तो भारतीय टीम के खिलाफ एशिया कप के इतिहास में उनका रिकॉर्ड पाकिस्तान और बांग्लादेश जैसी टीमों की तुलना में बेहतर रहा है।
हम बात करेंगे इस गेंद के बाद थुसारा के इस ओवर की तीसरी गेंद, एक बार फिर से फुलर लेंथ की गेंद मिडिल और लेग स्टंप पर, जिसको हल्के हाथों से खेला मिड ऑन की तरफ सूर्य कुमार यादव ने एक रन के लिए। इस एक रन से अब स्कोर भारत का 24, एक विकेट के नुकसान पर। तो हम बता रहे थे आपको कि श्रीलंका का रिकॉर्ड भारत के खिलाफ बेहतर रहा है एशिया कप की जहां तक बात है। भारत और श्रीलंका के बीच अब तक 32 मैच खेले गए हैं।